दारू वाईट रे, दारू वाईट. दारू पिण्यापेक्षा मेलेलं बरं.
ए मर की मग.
ए बांड्या, मटण बाकी फक्कड झालं पाहिजे, खाऊन कशी तरतरी आली पाहिजे बघ.
अरे पहिलीच पिऊन तरतरी आली ती का कमी आहे का?
ए आवाज चढवायचा नाही, गप फुकायचं गप.
ए फुकणीच्या तुझ्या तर
अरे कशाला त्या बेवड्या नादाला लागतोय?
बेवडा कोणाला म्हणला? आमच्या मुळे या देशाची अर्थव्यवस्था वाचली.
हो बाबा, तू दुसरा अर्थव्यवस्था वाचवणारा आला नाही का अजून?
अरे तो बंदोबस्त करायला गेला, बंदोबस्त.
चायला म्हणजे हे अजून पिणार का? पहिलीच एक बाटली संपली या.
जाऊ दे ना राव, कशाला त्यांच्या नादाला लागतोय? आपल्याला फुकटचं मटण खाय भेटतं ना, बस.
फुकटच? चायला त्यांनी फक्त पैसे दिले ते, मेहनत तर आपण करतो सगळी.
अरे असू दे ना, मटण बाकी भारी झालंय बघ, वास लय भारी सुटलाय, कधी एकदा खातोय असं झालंय बघ.
हो यार, मला पण भूक लागली.
Hello everybody, welcome to you.
आला इंग्लिश पण इंग्लिशचं बियाणं.
A shut up, shut up. You insult to me and आम्ही काळू, ए काळू, आया. What is this? What is this? His insult to us.
कशाला इंग्लिशच्या आयजड करतोय?
You also वाटतं की English is not coming to me? English is coming to me.
अरे देवा, कमिंग कमिंग. अरे पण मी ज्या कामासाठी पाठवलं होतं ते काम केलंस की नाही?
यस. अरे तू मेरी जान है जान. अरे तू सांगितलेलं काम करणार ना. अरे तुझ्यासाठी ना प्युअर इंग्लिश आणली, प्युअर इंग्लिश. अरे गावात कुठं, excuse me, A okay, I am okay, I am okay. तुझ्या कुठं मिळत होती गावात, तुझ्यासाठी आणली, तुझ्यासाठी. Excuse, okay, I am okay, I am okay. Pure English तुझ्यासाठी आणली बघ, हे बघ प्युअर इंग्लिश.
अरे बाळू, तू माझी जान आहे जान.
ए what is this?
प्रेमाचा किस. लव you Balu.
One minute, one minute. म्हणजे मला काय वाटतंय काळू, म्हणजे मला असं वाटतंय की आज आपण ऑलरेडी खूप दारू पिलेली आहे.
हो.
है ना?
हो.
आपण आज ऑलरेडी खूप दारू पिलेली आहे, मग आपण ही दारू उद्या त्याला ठेवता का? नाही, म्हणजे मला असं वाटतं की आपण ही दारू उद्या पिता. नाही.
ठीक आहे, ओके.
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 ठीक आहे ना?
Okay.
Okay, no problem.
No problem.
No problem.
No problem.
शाबास.
हे काय का?
प्रेमाचा मुका. आपण काय करायचं, म्हणजे मला असं वाटतं आपण आता ही बाटली उद्याच्याला ठेवायची. आता आपण दारू प्यायची नाही, अजिबात प्यायची नाही दारू.
नाही पाहिजे.
ओके.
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 ही बघ, आज सगळी संपवणार बाटली.
नाही का, मला नाही वाटत आज पेत्याली.
पिणार ती.
नाही पिणार.
तू बघच पुढे आता.
एक एक पॅक घेऊ ना. Okay okay.
Okay.
हा ग्लास तुझा, हा ग्लास हा, म्हणजे हा ग्लास माझा.
ठीक.
ओके.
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 अरे सांडते की.
Okay okay okay. Sorry, sorry, sorry. Okay.
Okay, चला घेऊया.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब. अरे काळू, तुझ्या ग्लासात जास्त दारू आहे, माझ्या ग्लासात कमी आहे.
काय सांगतोय?
बघ.
थांब एक मिनिट. हा, बरोबर आहे.
मग काय करायचं?
मग मी करतोय रे तुला.
हा.
ए मला.
Okay okay.
अरे.
Okay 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 okay. घ्यायची?
चालू करायचे.
एक मिनिट, एक मिनिट. आपण आता तुझ्या ग्लासात कमी आहे, माझ्या ग्लासात जास्त आहे दारू.
माझ्याकडे काय ते?
आहे ना?
हो.
काय करायचं?
सांगतो मी आता. आता बघ बरे, आता पिऊया.
आता पी, आता.
हा, चालतंय. आता काय झालं?
आपण काळू, आता तुझं जास्त दारू झाली.
माझ्यात जास्त झाले.
हो, तुझ्या जास्त परत दारू झाली मग.
थांब, एकच मिनिट थांब.
आता बघ, झालं का बरोबर?
हा, आता आपण आता तुझ्या दारूच नाही मग.
माझ्या दारूच नाही?
हो, माझ्या दारू, तुझ्या दारूच नाही मग आता.
ते जे
एक मिनिट, एक मिनिट. असं दोस्ती, दोस्ती, दोस्ती. एक मिनिट. तू तुझ्या हाताने घे, तुला लागल तुझी. मन तू घे तुझ्या.
ठीक आहे, माझ्या हाताने मी घेतो. बघ, आहे का बरोबर?
नाही, घे तू, घे तू, तुला घे, घे तुला.
ओके.
ओके. हा. आता घ्यायची?
हा, आता घे.
आता घेऊ आपण सर, घे. ओके, ओके, घे.
आता काय चाललं? बाबा, आता ही तू घे.
मी घेऊ?
तू घे.
आणि तुला? तुझा मोकळा आहे ग्लास.
असू दे, माझं काय नाही बघ आता. तू घे. तू पहिल्यांदा एवढं घे.
तू माझ्यासाठी एवढं करतो?
हो, आपलं
असली दोस्ती आपली. मला तू दारू.
हो, हे घे, घे, घे. घे.
लव्ह you दोस्ता.
हे काय नक्की?
प्रेमाची पप्पी.
प्रेमाची पप्पी. ए, झालं का नाही रे मटण? उरका लवकर.
कधी व्हायची पार्टी आहे?
हा?
झालं, झालं, शिजलंय. तुम्ही काय पिऊन पिऊन झालाय, आम्हाला भुका लागल्या तिकडे.
ए, तुम्ही दमला असेल, मी वाढतो जेवायला.
ए बाबा, राहू दे, आमचं आम्ही वाढतो, तुम्ही बसा जेवायला.
No, no, this is my order.
English?
English. मी वाढतो जेवायला, तुम्ही बसा.
हा, बसा तुम्ही. काळू वाढणार जेवायला.
आपण वाढणार.
काळू वाढणार जेवायला, काळू.
मी वाढणार.
चल, ठीक आहे, आपलं ऐकणार नाही ते. हे ताट. हे तुझं ताट. आधी की त्याला एक दे की तिकडे.
ठीक आहे.
एका बाजूला कावला.
अरे मटण सांडलं सगळं. या आईला या बेवड्यानं सगळं मटण सांडलं. अरे ह्यो पण बेवडा, ह्यो पण बेवडा.
काळू, अरे मटण कुठं आलं? भूक लागली या.
अरे मटण अजून शिजलंच नाही रे.
मटण शिजलं ना?
नाही शिजलं.
हा, मग आपल्याला दारूची बाटली घेऊन येतो आपल्याला.
अरे या बाटलीने तर मला बुलवलं आणि मारून मारून सुचवलं.
काळू अन बाळूची जमली बघा जोडी, जमली बघा जोडी.